लग्नाच्या मंगलाष्टका सुरू होत्या, त्याचवेळी अज्ञात चोरट्यांनी वधूच्या 9.75 लाखांच्या दागिन्यांवर आणि रोकडवर डल्ला मारला. ताराबाई पार्कातील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये रविवारी सकाळी ही घटना घडली. या प्रकरणी प्राध्यापक मेघा दीक्षित यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. Kolhapur आतील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये रविवारी सकाळी लग्नाची गडबड सुरू होती. रायसन्स रॉयल आर्च या इमारतीमध्ये राहणाऱ्या प्राध्यापक मेघा दीक्षित यांच्या मुलीचा विवाह समारंभ धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये होता. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मोजक्या नातेवाईकांच्या उपस्थितीत अक्षता सुरू होत्या. त्यावेळी प्राध्यापिका मेघा दीक्षित यांनी मुलीच्या दागिन्यांची पर्स शोधली, पण संपूर्ण हॉलमध्ये शोधाशोध करूनही पर्स सापडली नाही. अज्ञात चोरट्यानं सुमारे 9.75 लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोकड चोरल्याचं दीक्षित यांच्या लक्षात आलं. रविवारी लग्न समारंभाची धामधूम असल्यामुळं दीक्षित दाम्पत्यानं आज शाहूपुरी पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली. शाहूपुरीचे पोलीस उपनिरीक्षक अनिकेत कुडले, सहाय्यक फौजदार दयानंद पाटील या प्रकरणाचा तपास करत आहेत.